या वेबसाईटवरती लॉग इन केल्यानंतर तुमच्यापुढे एक असं पेज येईल. त्या पेजवरती जाऊन तुम्हाला तुमचे बेसिक डिटेल टाकायचे आहेत. तर पहिला प्रश्न येईल की तुम्हाला तुम्हाला साऊथ आफ्रिकेचा व्हिसा अप्लाय करायचा आहे का? येस. त्याच्यासोबत तुम्ही मायनर, कोणी मायनर आहे का? ओके, तर येस असेल तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं. तुम्ही किती लोक अप्लाय करतायत ते नंबर ऑफ लोकं तुम्ही अप्लाय करू शकता. इकडे कितीही लोक अप्लाय करू शकतात. तर तुम्ही एकटेच असाल तर एक अप्लाय करायचं आणि करायचं आहे क्रिएट फॉर्म. क्रिएट फॉर्म केल्यानंतर तुम्हाला तुमच्या बेसिक डिटेल फिल करायचं आहे. इकडे तुम्ही न्यू ॲप्लिकेशन आहे तुमचं, विजा तुम्हाला रिन्यू करायचा आहे का, एक्सटेन्शन करायचं आहे का, चेंज ऑफ स्टेटस करायचं आहे का, त्यानुसार तुम्हाला इकडे सर्व चेंजेस करायचे आहे. व्हिजिटर विजा, ठीक आहे. तुमच्या या सर्व बे एक बेसिक डिटेल भरायचे आहेत, या तर तुम्हाला सर्व आपसुकच सम समजून येतील. ठीक आहे. माझं डिटेल फिल केल्यानंतर तुम्हाला करायचं तुमचा साऊथ आफ्रिकेचा ॲड्रेस, त्याच्यानंतर तुमचा घरचा ॲड्रेस, त्याच्यानंतर तुमचा करंट जिकडे तुम्ही राहत असाल तो ॲड्रेस, तुमची सिटिझनशिप जी तुमची सिटिझनशिप असेल ती टाकायची आहे. तुम्ही मॅरिड असाल तर मॅरिड, जे काही तुमचे जे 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 असेल ते single, married, unmarried, whatever. Sir तुमच्यानंतर पॅरेंट्सचे डिटेल, तुमचे ते जीवन ते आहेत नाही आहेत त्यांचे डिटेल पूर्ण, मदर अँड फादरचे. त्याच्यानंतर तुमचं मागील पाच वर्षामध्ये तुम्ही कुठल्या देशामध्ये ट्रॅव्हल केलेलं आहात ते, त्यासाठी तुम्हाला इकडे सिलेक्ट करायचं. तुम्ही केला असेल तर येस, नाही केलं असेल तर नो. तर येस केल्यानंतर तुमचे ते सर्व डिटेल किती देशात तुम्ही फिरला असाल तर ते तुम्हाला टाकायचे आहेत. सर्व सर्व न नंबर ऑफ त्यांचे application number, visa number detail. त्याच्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे तुमचं डिक तुम्ही पाच वर्षामध्ये कुठल्या बाहेर देशामध्ये राहिला आहात का, जी लोकं जॉबवरती जातात ते असायला मिळालेलं आहे का. हा सर्व बेसिक फॉर्म आहे, अतिशय सोपा फॉर्म आहे, त्याच्यामुळे काही अडचण येण्याचे कारणच नाही आहे. Contact person, country of residence, तुमच्या इथले सब सपोज इन केस काही वेअर झाला तर ते लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतील, ते डिटेल टाकायची आहे. त्याच्यानंतर तुमचं साऊथ आफ्रिकेचं कोणी कॉन्टॅक्ट आहे का तर तिकडे टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुमचं तुम्ही कधी ट्रॅव्हल करणार आहात ते साऊथ आफ्रिकेमध्ये, ते तुम्हाला डेट वगैरे, तुमचं वर्ष कधी, किती दिवसांसाठी, ते सर्व डिटेल फिल करायचे आहेत. फायनान्शियल डिक्लरेशन, तुम्ही कुठल्या जॉबमध्ये काम करता ते डिटेल फिल करायचे आहेत. व्हॅलिड तिकीट तुमच्याकडे आहे का, एम्प्लॉयमेंट रेकॉर्ड ऑफ ॲप्लिकंट तुमचं डिटेल टाकायचे आहेत आणि सिक्युरिटी येस नो, सर्व नोच येणार आहे. त्याच्यामुळे हा फॉर्म भरण्यामध्ये काही तुम्हाला अडचण येणार येणार नाही आहे. आणि समजा काही अडचण येत असेल तर मला या व्हिडिओच्या कमेंटच्या खाली <clears throat> message करा, तर मी त्याचा आन्सर करेन. ठीक आहे. हा पूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला डिक्लेअर करायचा आहे, सेव्ह अँड कंटिन्यू. प्रत्येक वेळेस तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू करायचे आहे. हे सर्व जे हे आहेत भरतेवेळी सर्व सेव्ह अँड कंटिन्यू करायचे तुम्हाला प्रत्येक वेळेस. तो फॉर्म सेव्ह राहील इन केस नेट गेला तर, इंटरनेट नाही अवेलेबल तर. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी एक लिस्ट येईल. डॉक्युमेंट लिस्ट करण्यास सोपं सोपं आहे. याच्यामध्ये तुम्हाला फ्लाईट तिकीट, तुमचं बँक स्टेटमेंट, तुमचं साऊथ आफ्रिकेची आयटिनरी आणि कवर लेटर, या चार पाच गोष्टी विचारल्या जातील. त्याच्यासाठी व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या पार्ट टूमध्ये व्हिडिओ येईलच, सोपा आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओचं लॉग इन करा. मी वेबसाईटची लिंक खाली देतो आहे. काही अडचण आल्यास मला मेसेज करा. Thank you. आणि लाईक करा, शेअर करा.